देवा, घाबरलो नाही रे, खचलो तर मुळीच नाही, फक्त जरासा थकलो आहे. तुझ्याकडून मला जास्त काही नको आहे, फक्त या मनाला एकटे पडू देऊ नकोस आणि तुझ्यापासून कधीच दूर करू नकोस. तू मला जे काही दिलं आहे ते मला परिपूर्ण आहे आणि मला तुझ्याकडून कुठलीच अपेक्षा नाही शिवाय तुझ्या आशीर्वादाची आणि तुझ्या मार्गदर्शनाची. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या या पवित्र स्वामी संदेशमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामी भक्त तुम्हाला सांगत आहे की बाळा, आज देव तुमच्या समोर आहे. आपण समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करत राहिलो की लोक आपल्याला चांगलं म्हणतात आणि जर आपण आपल्या मनाला कशाने सुख मिळेल आणि आपल्या जीवनाचा विचार कधी करायचा याचा विचार करून जर स्वामी सेवेत आलात तर स्वामी तुमच्या जीवनाचं कल्याण करतील. समोरच्या व्यक्तीला आपण आवडावं, आपलं वागणं समोरच्या व्यक्तीला पटावं यासाठी जर तुम्ही स्वतःचं मन मारून जगत असाल तर त्यामध्ये सर्वात मोठी चुकी ही तुमची आहे. कारण देवाने जीवन हे तुम्हाला जगण्यासाठी दिलं आहे, ते तुमच्या मर्जीने आणि तुमच्या पसंतीने जगायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला मिळवण्यासाठी किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला खूप आवडते किंवा त्या व्यक्तीने आपलं स्वभाव यासाठी जर तुम्ही तुमच्या भावनाचा, तुमच्या मनाचा चुराडा करून जगत असाल तर ती व्यक्ती तुमची कधीच होणार नाही आणि तुमचं मनसुद्धा तुम्हाला दोष द्यायला सुरुवात करेल. कारण इथे गोडधोड बोलणे, स्तुती करणे, खोट्या अमिषाला बळी पडणे या व्यक्ती श्रेष्ठ ठरतात. परंतु एखादा व्यक्ती स्वच्छ आणि आपल्या मनाने जे सत्य आहे त्याची कास धरून चलत असेल तर तो व्यक्ती नक्कीच समाजाला खटकत असतो. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला आपण चांगलं वाटलं पाहिजे म्हणून त्याला जे चांगलं वाटेल, जे त्याला पटेल त्या पद्धतीने वागणे तुम्ही चुकीचं ठरता. चांगल्या गोष्टीला विरोध करणे हे जितकं चुकीचं आहे तितकंच तुमच्या मनामध्ये जे वाईट गोष्टी आहे त्याला प्रोत्साहन देणं हे सुद्धा मोठी चुकी ठरतं. एखाद्या गोष्टीमध्ये आपण गुंतून जाणं, ती गोष्ट आपल्यासाठी कल्याणकारी असेल तर ते अतिशय उत्तम आहे. परंतु जर एखादी गोष्ट आपल्या मनाला पटत नाही, ती चुकीची आहे, ती आपल्यासाठी योग्य नाही असं जर तुमच्या मनाला वाटत असेल आणि तरीसुद्धा त्या गोष्टीची तुम्ही साथ देत असाल तर स्वामी तुम्हाला त्यांच्या चरणापाशी जागा कधीच देत नाहीत. कारण जे सत्य आहे ते सत्यच ठेवा आणि जे चुकीचं आहे त्याचा कधीही तुम्ही पाठपुरावा करू नका. एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, एखादा व्यक्ती तुमच्यावरती कुठल्या तरी गोष्टीचं बंधन लादत आहे किंवा तुम्हाला कुठल्या तरी गोष्टीला विरोध दर्शवत आहे तर कधीही त्या व्यक्तीला तुमचे म्हणणे पटवत बसू नका.
सर्व काही देवावरती सोपवून द्या आणि तुमचं जे कर्तव्य आहे, जे तुमचं कर्म आहे ते तुम्ही शुद्ध अंतःकरणाने आणि स्वच्छ मनाने करत राहा. यशाचं किंवा अपयशाचं जे काही ठरलेलं आहे ते देवाच्या हातामध्ये आहे. तुमचं कर्तव्य फक्त कर्म करणं हे आहे. देव तुमचं कर्म चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला चांगलं फळ देईल आणि चुकीचं असेल तर तुम्हाला सुद्धा तिथे कधीही माफी मिळणार नाही. चुकीचे वाटायला लागलं तर ते मा काम कोणाचंही असो ते स्वीकारू नका. ते काम करून दिले तर आपण चांगले ठरू असा विचार करू नका, कारण शंभर वेळेपैकी एकदा तरी आपल्याला ते गोष्ट मनाला खटकत असते. म्हणून अशा गोष्टीला नकार दिला तर लगेच आपण वाईट असत असतो. मान खाली घालून समोरच्या व्यक्तीला आपल्या पुढून जाणं हे जसं आपल्याला आवडत नाही तसं आपण सुद्धा चूक करून एखाद्या व्यक्तीच्या पुढे झुकणं हे सुद्धा देवाला आवडत नाही. समाजाच्या रूढी प्रवाहाविरुद्ध आपल्या मनाला वाटतं पटतं म्हणून आपण वागत असलो, काही निर्णय चुकीचे असले तरीही त्याला आपण प्रोत्साहन देत असो तर हा सर्व कर्माचा खेळ हा देवापासे लेखाजोखा ठेवला जातो. जेव्हा तुमच्या कर्माचा हिशोब होत असतो तेव्हा तुम्ही ज्यासाठी काही मदत केली आहे किंवा एखाद्या व्यक्तीला आपलंसं करण्यासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत केली आहे तरीही तो व्यक्ती तुमच्या कर्माचा भोग भोगण्यासाठी येत नाही. तेव्हा सर्वात पहिले आपल्या मनाला समजून द्या. आपलं मन जे म्हणत आहे त्याच्या विरुद्ध जाण्यापेक्षा आपल्या मनाला समजावून चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा. देवाच्या मार्गात आला आहात तर हा मार्ग तुमच्या जीवनाचं कल्याण करणाराच मार्ग आहे. त्यामुळे नकारात्मकता दूर ठेवा, सकारात्मकतेमध्ये गुंतून राहा. सुरुवातीला तुम्हाला थोडासा त्रास झाला तरी घाबरू नका. ही स्वामी सदैव तुमच्या पाठीमागे तुमचे रक्षण करण्यासाठी उभे आहे. आता स्वामी तुम्हाला म्हणतात की बाळा, तू थकला आहेस, दमला आहेस, तुझ्या मनामध्ये खूप दुःख, अपमान, अपेक्षा, शारीरिक दुखणे, नफा तोटा या सर्व गोष्टीचा गोंधळ चालू आहे. परंतु तुझ्या मनामध्ये जो समाधानाचं वातावरण आहे, आनंद आहे, शांतता आहे, अपेक्षा आहेत, सुखदुःख आहे, हे मात्र तुझ्यावरती दिसून येत नाही. मनुष्याला कुठलीही गोष्ट चुकत नाही, पण जसं आहे तसं आपण स्वीकारत गेलं की आपल्या मनाला सुद्धा एक शांतता मिळत जाते. मग चांगल्या आणि वाईट या दोन्ही काळात स्वतःला स्थिर ठेवून आनंदी राहायला ज्या व्यक्तीला जमलं तो व्यक्ती जीवनामध्ये नक्कीच सुखाचा आनंद हा तर घेतच असतो, परंतु दुःख आलेल्या प्रसंगात सुद्धा ते दुःख त्या व्यक्तीवरती कुठलाही परिणाम करत नाही. आनंद नसला तरी चालतं, पण दिवसाच्या शेवटी मन मात्र शांत समाधानी असलं की आपल्या जीवनाला नक्कीच जगण्याला अर्थ येतो. ज्या व्यक्तीला संध्याकाळची शांत झोप हवी आहे ही झोप त्याच्या दिवसभरच्या कर्मावर अवलंबून असते.
तुम्ही दिवसभरामध्ये किती दानधर्म केले, किती लोकांची मदत केली यावरतीच तुमचं पुण्य ठरत नसून तुमच्या हातून किती जणांचं मन दुखवलं आहे किंवा कुठलं कर्म करून तुम्ही लेकाला किंवा लोकाला मदत करत आहात, मुलांबाळाचं भविष्य घडवत आहात यावरती तुमचा जीवनाचा हा पूर्ण सार ठरलेला आहे. जर तुम्ही दुष्कृत्य करून इतरांचं धन हडपवून तसेच इतरांना त्रास देऊन त्यापासून धन मिळवून जर तुम्ही लोकांना ते दान करत असाल किंवा स्वतःचा मोठेपणा तुम्ही समाजामध्ये निर्माण करत असाल तर त्याला कुठलीही किंमत राहत नाही आणि शेवटी तुम्ही सर्व केलेले हे कर्म फोल ठरतं. मनुष्याची श्रीमंती ही त्याच्या वागण्यावरून, बोलण्यावरून आणि त्याच्या वक्तव्यावरून ठरत असते. तुमचं बोलणं स्वच्छ, सुंदर, मनमिळावू असेल तर तुम्हाला कुठल्याही साजशृंगाराची तसेच कुठल्याही श्रीमंतीची, बडेजावाची तुम्हाला गरजसुद्धा भासत नाही. कारण इथे मनुष्य हा त्याच्या कीर्तीवरून, त्याच्या मुखातील गोड शब्दावरून लक्षात राहत असतो. मनुष्य कितीही पैशाने श्रीमंत असेल आणि जर त्याच्याकडे माणुसकीच नसेल तर तो कुठल्याही कामाचा राहत नाही आणि जो व्यक्ती इतरांना त्रास देत असतो त्यांना हे स्वामीदेव कधीही आपलंसं करत नाहीत आणि आश्रयसुद्धा देत नाहीत. त्यामुळे स्वच्छ मार्ग स्वीकार करा आणि आपल्या मनाला पटेल तेच सत्कर्म करण्यामध्ये गुंतून राहा. भले तुमच्या विरुद्ध सर्व समाज जरी असला तरी हरकत नाही, परंतु तुमचा करता करविता ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज हे तुमच्यावरती चोवीस तास पहारा ठेवून असतात. त्यामुळे इतर कोणाला नाही घाबरलात तरीही चालेल, पण नक्कीच तुमच्या या देवाला घाबरूनच कृत्य करत राहा. धन्यवाद.